नमस्कार मित्रांनो, आपण सध्या पाणी कापसाला चालू केलेलं आहे. पाऊस पडत नाही, पावसाची वाट पाहून पाहून आता पाणी चालू केलेलं आहे. सरी मारली एक साईड. हो का मित्रांनो, गॅप पहा. एकदा पाऊस पडला ते महिनाभर पाऊस नाही आहे. गॅप भरायला पण सरकी लावायला टाईम भेटलेला नाही. आपण पाहू शकता, इथंच नाही तर हे हे बऱ्याच ठिकाणी गॅप आहेत. सरकी लावायला गॅप भरून काढण्यासाठी पाऊस सध्या नाही आहे. एका पावसावर आपली पेरणी आलेली आहे आणि हा आहे आपला बोर. तसं पाणी आपल्याला भरपूर काही नाही आहे, पण खट्या जेवढं काय निघेल तेवढंच आपण सध्या तर चालू केलेलं आहे. आणि ही अशी एक साईडनं बारीक कोळप्याची सरी मारलेली आहे. खट्या खट्या खट्या. हो का, हे पलकड भिजलेलं पहा. कोळप्याच्या सरीनं पण व्यवस्थित मस्तपैकी भिजत आहे. <clears throat> मोठ्या सरीला मोठं भरपूर पाणी लागतं आहे. आपल्याकडं भरपूर नसल्यामुळं आपण ही कोळप्याची एक साईडनं आपण मारतो आहे. ही ना पण पूर्ण भिजलं जातं आहे. हा का इकडं पहा, तुम्हाला दाखवतो मी. हे काल भिजलेले दोन चार सरी आहेत. लाईट लवकर गेली ती. ठीक आहे, इथपर्यंत इकडून आलेलं आहे आणि इकडं इथपर्यंत आलेलं आहे. झाडाच्या इकडून अर्ध इकडून अर्ध आलेलं आहे. जवळपास हे सगळं भिजलेलं आहे. आता ह्याला पा पाणी झालं की आपण खताची पहिली मात्रा देऊ आपण. त्यानंतर प उद्या या परवा दिवशी <clears throat> पहिली फवारणी करायची. आपल्या कापसाला तीस बत्तीस दिवस झालेले आहेत. कापसाची वाढ थांबलेली आहे आपली. चौदा तारखेची लावगण आहे, चौदा जूनची. हो का बघा, शेंडा किती बसलाय जागेवर, वाढच नाही आहे. हो का, काल दिलेलं पाणी.
हो का मित्रांनो, हे पहा मावा पण आलेला आहे. त्यामुळे आपल्याला उद्या <clears throat> किंवा परवा दिवशी फवारणी शंभर टक्के करणे गरजेचे आहे. बघितलं का मित्रांनो, काही बारीक हो काही पाण्याच्या खालून बघा, एका एका झाडाला झालेलं आहे हे कुठंतरी. उद्या शंभर टक्के फवारणी करायची आपल्याला. फवारणी <coughs> तुम्हाला <coughs> सांगितलं जाईल कोणतं काय घेतलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर देण्यात येईल.